शाळेला जायचंय, मोठं व्हायचंय, वाचायला लिहायला गणित शिकायचंय. आनंद मला हो फार, आनंद मला हो फार. आमची मुलं हो तयार, आमची मुलं हो तयार, आमची मुलं हो तयार, आमची मुलं हो तयार. नाव गाव सांगतात, रंग ओळखतात, वस्तूही मोजतात, ओळखतात सगळे आकार. आमची मुले हो तयार, आमची मुले हो तयार, आमची मुले हो तयार, आमची मुले हो तयार. अंक ओळखतात, अक्षर ओळखतात, गोष्टींनी सांगतात, समजतात सगळे विचार. आमची मुले हो तयार, आमची मुले हो तयार, आमची मुले हो तयार, आमची मुले हो तयार. गाणी पण म्हणतात, नाचून दाखवतात, स्वच्छ ही राहतात, आत्मविश्वास यांचा फार. आमची मुलं हो तयार, आमची मुलं हो तयार, आमची मुलं हो तयार, आमची मुलं हो तयार. ताई पण म्हणतात, बाई पण म्हणतात, गावातले बोलतात, शहरातले बोलतात. आमची मुलं हो तयार, आमची मुलं हो तयार, आमची मुलं हो तयार, आमची मुलं हो तयार. शाळेला जायचंय, मोठं व्हायचंय, वाचाय लिहायला गणित शिकायचंय. आनंद मला हो फार, आनंद मला हो फार. आमची मुलं हो तयार, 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 आमची मुलं हो तयार.
कोणाला राहिलं रे?
धन्यवाद.
तुला पाहिजे का? हं?
फुलं फुलं, वन टू थ्री, फुलं फुलं फुलं.
Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty one, twenty two, twenty three, twenty four, twenty five, twenty six, twenty seven, twenty eight, twenty nine, hundred.
प्रतिज्ञापत्र. किले की सही तुम्ही तीच आहे. किले किले पहिल्याच पा- पहिलीच सही आहे ही.
आता ही काय आहे शंभुलिंग? बॉल. ह्याच्यामध्ये ए कुठं आहे शोधून दाखवू बरं.
इथं.
एस कुठं आहे शोधून दाखवू बरं.
इथं.
पी कुठं आहे शोधून दाखवू.
इथं.
वाय कुठं आहे शोधून दाखवू.
इथं.
छान, टाळ्या वाजवा. हे काय आहे सांग बरं.
बदक.
हे काय आहे?
गाय.
हे काय आहे?
बकरी.
मेंढी.
मेंढी.
हे काय आहे?
घोडा.
छान. हे काय आहे?
डुक्कर.
छान, टाळ्या वाजवा. सोळा किलो पाचशे ग्राम वजन आहे शंभुलिंगचं. उंची आहे शंभुलिंगचं एकशे सोळा.
मला बी मेळाव्याला येऊ द्या किर, पाटीन पेन्सिल घेऊ द्या किर, मला बी मेळाव्याला येऊ द्या किर.
बघते.
गाणी गोष्टी मी म्हणू, बोलत तेज धरून फिरू, गाण्याच्या तालावर नाचू द्या मला, गाण्याच्या तालावर नाचू द्या किर, मला बी गाण्याला येऊ द्या किर, गाण्याच्या तालावर नाचू द्या किर, मला मेळाव्याला येऊ द्या, येऊ द्या किर. पाटीन पेन्सिल घेऊ द्या किर, मला बी मेळाव्याला येऊ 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 द्या किर. पाटीन पेन्सिल घेऊ द्या किर, मला बी मेळाव्याला येऊ द्या किर, पाटीन पेन्सिल घेऊ द्या किर, मला बी मेळाव्याला येऊ द्या किर, पाटीन पेन्सिल घेऊ द्या किर, मला बी मेळाव्याला येऊ द्या किर, पाटीन पेन्सिल घेऊ द्या किर, मला बी मेळाव्याला येऊ द्या, पाटीन पेन्सिल घेऊ द्या किर, मला बी मेळाव्याला येऊ द्या, पाटीन पेन्सिल घेऊ द्या किर, मला बी मेळाव्याला येऊ द्या किर, पाटीन पेन्सिल घेऊ. धन्यवाद. एक दोन तीन फुलं फुलं फुलं, एक दोन तीन फुलं फुलं फुलं.
सुरुवात उंची बघा. नाही सरांकडून बघा.
हे सगळ्यात का म्हणतात ह्याला? बॉल. हं, मोठ्यानं बोल. हं, हे काय आहे? हे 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 जोरात बोल.
डब्ल्यू.
हे काय आहे? खाल्लं का? पाणी. पाण्यात काय आहे? बदक. हे काय आहे? हे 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 हे.
Twenty six, twenty seven, twenty eight, twenty nine, thirty, thirty one, thirty two, thirty three, thirty four, thirty five, thirty six, thirty seven, thirty eight, thirty nine, forty. Trisha Gautam Kamble.
हा, तू वजन बघून इथं इथं वाटा, इथं वाटा.
हा, चल उडी मार. हम्म, इकडचं पाय आता. हम्म, पुढे पुढे ठेव. हम्म.
तिथली वही कुठे ठेवली? तिथं आहे ना? हम्म.
छान.
आता कोण खेळते? हा, खेळ.
हम्म, एकच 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 पाय घ्यायचा पुढच्या ह्याच्यात. हा, दोन, पुन्हा एक. हा.
छान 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 छान. आणखीन?
हम्म, जमते तसं बी. हा, असं. हा, पुन्हा एक.
एक पाय.
बघ कोणता पाय आहे. हा.
छान छान, टाळ्या वाजवा.
जा की.
उड्या होडताड बघ. उडी उडी जंप मार. हम्म. हम्म.
हम्म.
ये कुशी.
कोणतं?
वा, छान छान छान.
काढ काढाय नाही.
हा, छान छान, टाळ्या वाजवा. झाले का?